हा आहे वाडा भिवंडी रस्ता. म्हणजे काय अवस्था झालेली आहे रस्त्याची ती बघा. म्हणजे वाडा ते गांध्रे या दरम्यान एवढे खड्डे पडलेले आहेत की त्या खड्ड्यामध्ये रस्ता शोधावा लागतो की रस्ता कुठे आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये ही वाहनं प्रवास करतायत, कधीही अपघात होण्याची शक्यता आहे. अनेक अपघात झालेत. म्हणजे खरं तर ज्या ठेकेदारांनी या रस्त्याची कामं घेतली होती त्या ठेकेदारांना शिव्या शाप देत लोक प्रवास करतायत. आणि ज्या पद्धतीने त्यांनी त्यानंतरही बोगस बिलं काढली, अगदीच त्याच्यानंतर दुरुस्तीची कामं घेतली आणि त्याच्याही दुरुस्ती करताना जे काही पैसे खाल्ले त्या पैशांवरून आता PWDमध्येच वाद सुरू झालेली आहेत. हा बघा, हा किती मोठा खड्डा हा गांध्र्याजवळ आहे. म्हणजे गांध्रा ते वाडा हा एवढ्याच रस्त्यावर भीषण खड्डे आहेत आणि हे खड्डे कधी भरणार हा मोठा प्रश्न आहे. या रस्त्यावरनं प्रवास कसा करायचा हा मोठा प्रश्न आहे. आणि म्हणूनच जनता ही ठेकेदाराच्या आणि PWDच्या अधिकाऱ्यांच्या नावाने बोंबलते, मात्र कुणीही लक्ष द्यायला तयार नाही, कारण जनता या विषयावर बोलायला तयार नाही. म्हणजे कुठलाही राजकीय पक्ष आंदोलन करत नाही, निवेदन देत नाही किंवा मोर्चा काढत नाही. म्हणजे एकूण फालतू प्रश्नांवर मोर्चे निघतात, मात्र हे जीवनमरणाच्या प्रश्नांवर कोणीही बोलायला तयार नाही. ही खरी शोकांतिका आहे आणि त्याचाच फायदा हे दरोडेखोर ठेकेदार घेत आहेत. ही रस्त्याची अवस्था बघा, म्हणजे 1 मीटर ही रस्ता हा चांगल्या अवस्थेत नाही. म्हणजे आम्ही आठवड्यापूर्वी सांगितलं होतं की पूर्ण महाराष्ट्राची अवस्था अशी आहे की 1 किलोमीटरही रस्ता तुम्हाला चांगला दिसणार नाही, पण वाडा ते भिवंडी या दरम्यान 1 मीटरचाही रस्ता हा आपल्याला चांगला दिसत नाही. अत्यंत वाईट पद्धतीचे खड्डे पडलेले आहेत. वाहनं कशी प्रवास करतायत ती बघा. म्हणजे आता हे लोडिंगचं वाहन आहे, ते इथे अडकलेलं आहे. ही बस, प्रवाशांनी भरलेली बस जाते आणि हे जे वाहन आहे हे आता इथे फसलेलं आहे. म्हणजे हे मोठं लोडिंगचं वाहन हे गांध्र्याजवळ फसलेलं आहे. वाडा ते गांध्रा या दरम्यानतील ही खड्ड्यांची दृश्य आहेत. म्हणजे कशा पद्धतीने हे खड्डे आहेत ते बघा, त्याच्यातून कशी वाहनं जात आहेत ते बघा. म्हणजे थोडी तरी लाज शरम जर असेल ठेकेदारांना, ज्यांनी बोगस बिलं काढलेत त्यांना, त्यांनी हे त्वरित खड्डे भरले पाहिजेत. म्हणजे किमान लाज शरम बाळगून लोक जे शिव्या शाप देतात त्या शिव्या शाप तरी मिळू नयेत याच्यासाठी त्यांनी हे प्रयत्न करायला हवेत, खड्डे तात्काळ भरायला हवेत. मात्र ते भरणार नाहीत, कारण निर्ढावलेले आहेत आणि पैशांसाठीच ते जगतायत. त्यामुळे या रस्त्यांची अक्षरशः त्यांनी वाताहात करून ठेवलेले आहे. म्हणजे वाडा भिवंडीचे ठेकेदार कोण आहेत त्यांनी जरा दखल घेतली पाहिजे.